रामकृष्ण हरी. अनिल सावंत अध्यात्मिक कथा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची आपली संत कथा ज्या मंदिरामधून, पवित्र अशा मंदिरामधून होणार आहे, ते पवित्र असं मंदिर आपण पाहत आहात. पाठीमागं सद्गुरू ब्रह्मचैतन्य अण्णा महाराज रेवडीकर यांचं समाधी तुम्हाला दिसते आणि अशा पवित्र अशा ठिकाणी. आणि ही समाधी कुठे आहे तर लिंब गोवे दरम्यान कृष्णा नदी काठावर हे समाधी मंदिर आहे ब्रह्मचैतन्य अण्णा महाराज रेवडीकर यांचं. आणि या सत्पुरुषानं काय केलेलं आहे तर जीवनभर, आयुष्यभर भगवान कोटेश्वराची सेवा केली. इथं पलीकडेच कोटेश्वर आहेत भगवान आणि त्यांची सेवा केली. आणि सेवेच्या दरम्यान पांडुरंगाने त्यांच्या ठिकाणी त्यांचं तिथे दोन दिवस भरले होते. म्हणजे त्यांच्या ठिकाणी पांडुरंगाने सेवा केली होती सरकारी खात्यामध्ये रेल्वेमध्ये असताना. मग त्या या घटनेपासून अण्णांनी सर्व सोडून दिलं आणि पूर्ण कोटेश्वराच्या सेवेमध्ये समाविष्ट झाले. आणि अशा सत्पुरुषाच्या या समाधी मंदिरातून की तिथून आपली ही प्रवचन सेवा आजची सुरू आहे. तर आजच्या प्रवचनासाठी घेतलेला अभंग आहे सोपा आहे. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरेची, न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण, ठाईच बैसोनी करा एकचित्त, आवडे अनंत आळवावा, रामकृष्ण विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ, याविना अनेक असता पै साधन, वाहतसे आन विठोबाची, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येते. सोपा असा अभंग आहे आणि या अभंगाद्वारे सांगितलं आहे की नामसंकीर्तन साधन पै सोपे. तर तुम्ही काय कराल, नाम जर घ्याल तर काय होईल, साधन सर्वात सोपं कुठलं आहे तर नामाचं साधन सोपं आहे सर्वात. आणि ठाईचं वैसुनी करा एक चित्त, कुठं तुम्हाला जाण्याची गरज नाही. परंतु काय करा, जागेवर बसून तुम्ही काय करा, एक चित्त करा आणि डोळे मिठा आणि परमेश्वराचं नामस्मरण करा. तिथं तुम्हाला परमेश्वर उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. अशी सोपी भक्ती सांगितली. आणि आजचा या अभंगाला अनुरूप असा आजचा संत आहेत. संत कोण म्हणाल तर संतच म्हणावं त्यांना, की कारण ज्या जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची अभंग लिखाणाचे ज्यांनी काम केलं, म्हणजे लेखनिक महाराजांचा, तुकाराम महाराजांचा लेखनिक म्हणा किंवा लेखक म्हणा, की जे तुकाराम महाराजांच्या मुखातून जे अभंग स्फुरत होते तर ते लिखाणाचं काम कोणी केलेलं आहे तर या या संतांनी केलं आहे. त्या संताचं नाव आहे परम परमपवित्र असे संत संताजी जगनाडे महाराज. आणि हे संताजी जगनाडे महाराजांचा जर तुम्ही बघितला तर जन्म कुठे, हा पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील, पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यामध्ये सदुंबर एक गाव आहे. परंतु हे असं म्हटलं जातं की या संताजी जगनाडे महाराज हे कोणत्या ह्याच्यामध्ये जन्माला आले तर तेल्यांच्या तेली या ह्या ज्या घरामध्ये जन्माला आले संताजी जगनाडे महाराज. आणि यांचं एवढी पांडुरंगावर भक्ती आहे की श्रेष्ठ एवढी भक्ती की चौदा टाळकऱ्यांपैकी तुकाराम महाराजांच्या पाठीमागे जे चौदा टाळकरी होते त्यापैकी एक असणारे संताजी जगनाडे महाराज की जे पांडुरंगाला किंवा भजणाऱ्या तुकाराम महाराजांच्या कायम जवळ होते. आणि झालंय काय की या संताजी जगनाडे महाराजांनी जे बरेच लिखाण करून ठेवलेले आहे त्यापैकी महत्त्वाचं लिखाण म्हणजे कसं की तुकाराम महाराजांची जे अभंग स्फुरले ते लेखन करण्याचं काम म्हणजे थोडक्यात लेखनिक लेखनिकाचं काम या संताजी जगनाडेंनी केलं आहे. आता त्यांचा घरचा गाणा आहे. पूर्वीच्या काळी काय होतं की अठरा पगड जाती आपल्या महाराष्ट्राभर आहेत आणि अठरा पगड जातींनी एकमेकावर अवलंबून होत्या. बारा बलुतेची पद्धत होती. तीच पद्धत या संताजी जगनाडे महाराजांच्या घराण्यापासून चालत आलेली पूर्वपरंपरा. आणि जेमतेम चांगलं कुटुंब होतं, म्हणजे ऐश्वर पण म्हणता येणार नाही आणि गरिबी पण म्हणता येणार नाही, परंतु मध्यमवर्गीय चांगलं कुटुंब होतं की जेणेकरून चांगलं व्यवसाय चांगला चालला होता त्यांचा. मग काय व्यवसाय काय होता यांचा, तर तेलाचा घाणा, त्यांच्या घरी घाणा होता आणि तेल काढायचं काम केलं जायचं. करडीचं तेल म्हणा, कुठल्याही याचं धान्याचं तेल काढायचं आणि ते कोणाला द्यायचं, लोकांना द्यायचं. लोक काय करणार त्या बदल्यात त्यांना काय धान्य देतील, शेतकरी असेल तर धान्य देईल, दुसरे को काही हर एक वस्तू जर लागेल, प्रत्येक गावामध्ये असंच होतं की बारा बलुतेदार पद्धती होती, एकामेकावर अवलंबून होते. आणि या संताजी जगनाडे महाराजांचा जन्म म्हणजे त्यांच्या त्या घराण्याचा वारसाच होता. प्रत्येक संत किंवा प्रत्येक सत्पुरुष जो जन्माला येतो तर त्याच्या काहीतरी घराण्याचा चांगला वारसा असतो. आईवडीलसुद्धा पांडुरंगाला मानणार आहेत, लहानपणापासून सेवा आहे चांगली त्यांची पांडुरंगाची आणि घरची वारीसुद्धा आहे त्यांची. परंतु अशा सुंदर अशा कुटुंबामध्ये संताजी महाराजांचा जन्म झाला. आणि जसजसे मोठे होऊ लागले तसे त्यांना म्हणजे असं दयाभाव असतोच बघा प्रत्येकाबद्दल. जिथं जिथं कुठं नाम आहे तिथं दयाभाव जागृत होतो. आणि त्यांना एक हेच लागलं होतं की पांडुरंगाची सेवा करण्याचं. त्यांनीसुद्धा लिलया पेललं की जे घरचा वारसा चालला होता ते चाललं. आणि पहिल्या काळी कसे होते, लहान वयामध्ये बालविवाह होत होते. महाराजांचं पण थोडंसं वय झालं की त्यांनी घरच्यांनी लग्न लावून दिलं आईवडिलांनी आणि महाराज संसारात पडले. आता तेलाचा घाणा चालू होता, बैल होता त्यांच्याकडे, की तो बैल काय करायचा, ते तेलाच्या घाणाला झुपायचा आणि त्या घाणा झुपल्यानंतर त्याच्यामध्ये करडई टाक काय कर, तर त्याच्यापासून तेल गाळण्याचं काम चालू होतं. मग महाराजांचं काय असायचं की चालू चालूमध्ये महाराज काय म्हणायचे की अभंग करायचे किंवा देवाचं नाव घ्यायचं, नामस्मरण करत करत हा तेलाचा घाणा त्यांचा तो त्यांनी काय करायचं, चालवायचा. मग तिथून तेल पडायचं, तर तेल काय करायचं ते लोकांना द्यायचं, म्हणजे त्यांचा घरचा धंदाच आहे हा. आणि या संताजी महाराजांनी मग हळूहळू एकदा काय झालं की संत तुकाराम महाराज, जगद्गुरू तुकाराम महाराज यांचं गावामध्ये, या सदुंबरे हे मामाचं गाव आहे, या संताजी महाराजांच्या मामाचं गाव आहे. त्या मामाच्या गावीच बरेच दिवस त्यांनी काढले. तर तिथं त्यांच्या गावी काय झालेलं आहे तर ते तुकाराम महाराजांचं कीर्तन होतं आणि कीर्तनामध्ये एवढे प्रभावित झाले संताजी महाराज की तुकाराम महाराजांना की त्यांनी पाय धरले आणि त्यांनी त्यांच्याबरोबरच राहण्याचा संकल्प केला की मी आता इथून पुढे तुमच्याबरोबरच राहीन. परंतु संत तुकाराम महाराजांनी सांगितलं की संसार करून परमार्थ करता येतो, चांगल्या पद्धतीनं करता येतो. पहिला संसार बघ आणि मग सगळा परमार्थ होतोयच आपोआप, फक्त देवाचं नामस्मरण ठेव. म्हणून त्या दिवसापासून महाराजांच्या पाठीमागं कोण होतं तर चौदा टाळकऱ्यांपैकी संताजी महाराज होते. प्रपंच करून आपला परमार्थ कसा करायचा ती महाराजांनी त्यांना शिकवलं होतं तुकाराम महाराजांनी, त्यानुसार त्यांचं चालू होतं. एकदा काय झालं बघा, संताजी महाराजांना एकदा काय झालं बघा, त्यांनी अभंगबसुद्धा किती निर्मळ केलेले बघा. महाराजांचं जे संताजी तेली बहु प्रेमळ अभंग लिहित असे जवळ, धन्य त्याचे सबळ संग सर्व काळ तुक याचा, म्हणजे असं अभंग केलेलं आहे. आणि संताजी महाराजांनी सुद्धा काय केलेलं आहे अभंग बघा, आमुचा तो घाणा त्रिगुण तिळाचा, नंदी जोडियाला मन पवनाचा, भक्ती हो भावाची लाट टाकोनिया शांती शिळा ठेविली विवेकावरी. म्हणजे असे त्यांनी अभंगसुद्धा केले आहेत, असे अभंग स्फुरत होते त्यांच्या तोंडून. आणि झालं बघा असं काय होत होतं की तेलाचं त्यांचं काम तर चालूच होतं, नामा मुखामध्ये नाम चालू होतं, अभंग करायला सुद्धा चालू होतं आणि महाराजांचं सान्निध्य आलं, जगद्गुरू तुकाराम महाराजांचं सान्निध्य त्यांना मिळालं. म्हणजे काय झालं बघा, चांग चांगल्याच्या संतांच्या संगती मनोमार्गती आकळावा श्रीपती येणे पंथी. संतांच्या सेवेमध्ये गेल्यानंतर महाराज तुकाराम महाराज काय म्हणतात, देव पहावयासे गेलो देव होऊनीच ठेलो. आणि मग महाराजांनी काय केलेलं आहे तर त्यांच्या संगत त्यांना मिळाली तर त्यांचं सगळं जीवनच बदलून गेलं. आणि हे जीवन बदलल्यानंतर जीवन बदलल्यानंतर बघा काय झालेलं आहे की जो बैल होता तर एक दिव एक दिवस काय झालं की महाराजांचा प्रपंच चालला आहे, संताजी महाराजांचा प्रपंच चालला आहे, तेल गाळायचा व्यवसाय आहे, ते सर्व चालू आहे, सगळं आबादी आबाद आहे, सगळं चालू आहे. एक दिवस काय झालं, महाराजांच्या तुकाराम महाराजांकडे जातो म्हणून जे महाराज गेले, सांगून गेले होते की एक आठ दिवस पुरेल असं आपल्याला तेल आहे की लोकांची काही गरज म्हणजे हे पडणार नाही, काय लोकांना काही कमी पडणार नाही, की आठ दिवसात मी जाऊन येतो म्हणून आपल्या कारभारणीला सांगून संताजी जगनाडे महाराज गेले की मी आठ दिवसात येतो, आठ दिवसापुरतं पुरेल वाटायचं लोकांना प्रत्येकाचं देण्याचं आहे, असं किलोभर कुणाला लिटरभर कुणाचं पहिले काळाची मापं होती ती की ह्यांच्या घरी किती द्यायचं आहे, जसं दुधाचा रतीब असतो तसं देण्याचं, ह्यांच्या घरी किती तेल लागतं तेवढं द्यायचं. पण काय झालेलं आहे तर महाराज म्हणले आठ दिवस पुरेल एवढं मी तेल गाळून ठेवलेलं आहे, तर तू काय कर, बायकोला सांगितलं, कारभारणीला सांगितलं की माघारी येईपर्यंत तू काय नको करू, चालवू नको, फक्त माघारी येईपर्यंत मी येईनच आठ दिवसांनी, तोपर्यंत तेल वाटा तुम्ही. महाराज गेले, एक दोन दिवस, तीन दिवस, आठ दिवस गेले, दहा दिवस गेले, मात्र काय झालं की आठ दिवस पुरणारं तेल संपलं. आणि मग माणसं काय करू लागली, दारात येऊन नाही नाही ते बोलू लागली.
कारण तेल लागणारच ना प्रत्येकाला. तुम्ही आमचं कसं आहे, वर्षाचं आपण तुम्हाला काय देतो, बलूत देतो किंवा धान्य देतो तुम्हाला, किंवा काय तर माणसं बोलणारच, तर धंदाच आहे, व्यवसायच आहे. मग त्यांनी काय केलं, ती बायकोला काय सण व्हायना. आता बघा, मोठ्या मोठ्या साधू संतांच्या ज्या बायका आहेत त्यासुद्धा कशा आहेत, प्रेमळ आहेत आणि भगवंताला मानणार आहेत. कारण संघ आहे महत्त्वाचा, देवाचा संघ, संत संघ म्हणतो आपण त्याला. आणि मग झालं असं की कारभारीणसुद्धा वैतागली, की म्हणले अजून महाराज येत नाहीत, दहा दिवस झाले, आज तेलाचा तर तुटवडा पडला, तेल तर नाहीच कुठंच, आता काय करायचं. म्हणून त्यांनी त्या त्याच्या बायकोनं, यमुना नावाची बायको होती, तिला तिनं काय केलं तर आपल्या पुतण्याला बोलावला आणि सांगितलं की आता तुला हा गाणा चालू केल्याशिवाय नाही तर लोकांचे बोल बसतायत मला की कुठे गेले संताजी, काय आमचं आम्हाला तेल नको आहे का, असं म्हणजे आरवाच्य बोलू लागली माणसं. मग तिला राग आला, मग तिनं सांगितलं की पुतण्याला चल म्हणली बैल झोप आणि हे चालू कर गाणं आपला. मात्र त्या पुतण्यानं काय केलेलं आहे तर तो बैल होता जो तेल्याचा घरचा, तर तो बैल जुंपला, परंतु बैल एकही पाऊल पुढे टाकत नव्हता. कारण किती त्याला चल म्हणलं तरी काय नाही. शेवटी काय झालं की त्या पुतण्याला राग आला, पुतण्यानं सगळी पाठ फोडून काढली बैलाची, चालावं म्हणून, हा पुढं चालावा म्हणजे तेल पडेल, गळेल किंवा काय होईल म्हणून त्यांनी काय केलं, ते अट्टहास केला, परंतु तो कितीतरी मारलं, पाटान सोलून निघाली त्या बैलाची, तरीसुद्धा एक पाऊलभर पण चालत नाही, अंगावर जखमा झाल्या, एवढं मारलं. शेवटी संताजी महाराजांच्या मंडळीनं काय केलं तर त्याला सोडला आणि म्हणली नको मारू त्याला, जाऊन दे, नाही चालणार तो. परंतु परंतु आता असं असं पण बोलायचं तसं पण बोलायचं. चार दिवसांनी महाराज घरी आले आणि म्हणाले काय झालं एवढं, मला उशीर झाला, परंतु आता मी आलो आहे म्हणले. पण त्यांनी म्हणले चला आता बैल झुपला पाहिजे. मग त्यांनी बैलाला झुपायला काढलं तर बैलाच्या पाठीवरून रक्त उगळत होतं. मग त्यांनी हात फिरवला आणि म्हणले बायकोला म्हणले काय असं झालं की मी गेल्यानंतर ह्याला मार खावा लागला. मग तिनं सांगितलं की काही सगळी माणसं बोलू लागली, परंतु हा बैल काही एक पाऊलही चालला नाही पुतण्याला. मग त्यानं मारलं त्याला, मी सोडला त्याला परत, परंतु आता झालंही असं झालेलं आहे, त्या बायकोनं सांगितलं. मग शेवटी महाराजांनी काय केलं, त्याला ज्या जखमेवर थोडंसं तेल राहिलं होतं ते तेल लावलं, पाठीवरून हात फिरवला आणि त्यांनी सांगितलं चला महाराज चला आपलं आता काम करूया. तर महाराजांनी हाक दिल्याबरोबर पाठीवरून हात फिरवला, हाक दिली आणि अभंग स्फुरू लागले महाराजांना. तसं बैलानं पुढं पाऊल टाकायला सुरुवात केली आणि तोच बैल काय होऊ लागला की ज्यानं मार खाल्ला होता तोच बैल महाराजांच्या आवाजानं नुसतं चालू लागला की त्याला सवय त्या बैलाची लागली होती, बैलाची बैलाला सवय लागली होती की महाराजांच्या तोंडून आलेले अभंग ऐकल्याशिवाय मी पुढं पाऊल टाकणार नाही. एवढा संघ घडला होता महाराजांना की संताजी महाराजांनी काय केलेलं आहे तर मुख्य प्राण्याला सुद्धा परमार्थात आणण्याचं काम केलेलं आहे. असे असे पवित्र असणारे किंवा किती अधिकार मोठा की जो बैल आहे त्याला बैलाला सुद्धा चालावं लागतंय महाराजांच्या शब्दावर. कितीही पाऊल टाकू शकत नाही, परंतु महाराजांचा आवाज ऐकला की त्यानं काय केलं आहे, सुरुवात केली. म्हणजे बैलसुद्धा परमार्थात महाराजांनी आणला. आणि दुसरी गोष्ट अशी की महाराजांनी असं सांगितलेलं आहे की असं बरे बरेच ठिकाणी कीर्तन व्हायची, तिथं जायचे जगनाडे महाराज त्यांच्या पाठीमागं अभंग करायचे, हे करायचे, चालूच होतं त्यांचं. आणि नंतरच्या काळामध्ये नंतरच्या काळामध्ये झालं असं की महाराजांचा कीर्ती वाढली जास्त. म्हणजे तुकाराम महाराजांची तर जगत कीर्त जगद्गुरूच झाले, सर्वांना माहीत होते. म्हणजे जगद्गुरू जाण्याच्या वेळेला त्याच्या आधी ठरलं होतं तुकाराम महाराजांचं आणि संताजी जगनाडे महाराजांचं की जो कोण पहिला जाईल, म्हणजे अशी आख्यायिका सांगितली जाते की जो कोण पहिला जाईल म्हणजे ज्याचं मरण पहिलं येईल त्यानं काय करायचं, तर ते ज्या जो राहील त्यानं माती दिल्याशिवाय त्यानं माती दिल्याशिवाय मी सुटणार नाही, मुक्तताच माझी होणार नाही, असं प्रत्येकाला एकामेकाच्या अनाबाका घेतल्या होत्या. महाराजांनी सांगितलं तू जर गेलास पहिला तर मी तुझ्या मातीला काय करीन, माती तीन मुठी माती तुला देईन, आणि जर तू गेलास मी देईन, आणि मी गेलो तर तुला सुद्धा मला मोठी माती द्यावी लागेल. म्हणून त्यांनी अभंग एक केला आहे, चारिता गोधने माझे गुंतले वचन, माझे गुंतले वचन, आम्हा आम्हा झाले येणे एका तेलिया कारणे, तीन मुष्टी मृत्तिका देख तेव्हा लोपविले मुख, आलो म्हणे तुका संतू न्यावया विष्णू लोका. असा अभंगच आहे की काय आहे की आम्हाला परत वैकुंठावर गेले होते महाराज, आणि जाताना काय झालं ते महाराज सगळ्यांना निरोप देत होते की त्यांनी सुद्धा एक निरोप दिला, घरी जिजाबाईला सुद्धा दिला होता, परंतु ती काय कारणास्तव येऊ शकली नाही. आणि दुसरा निरोप दिला होता की जगनाडे संताजीला बोलवा, परंतु संताजी काय झालं तेलाच्या घाण्यामध्ये व्याप्त झाले होते किंवा व्यापून गेले होते आपल्या संसारामध्ये रममाण असं थोडक्यात असं म्हणायचं. परंतु महाराज नव्हते तिथं, सदुंबरेला महाराज होते, मामाच्या गावी गेले होते आणि तिथे त्यांचं ते काम चाललं होतं. पण निरोप मिळाला, परंतु ती काय म्हणले एवढा तेलाचा आपला हा घाणा आहे हा संपल्यानंतर जाऊ, परंतु तेवढ्यात काय झालं तर वैकुंठाला महाराज गेले. परत माघारी आल्यानंतर हळहळ व्यक्त केली संताजी महाराजांनी की मा मी भेटू शकलो नाही तुकाराम महाराजांना, म्हणून त्यांनी काय केलं हळहळ व्यक्त केली. परंतु बरेच वर्षानंतर ते पण पांडुरंगाच्या भक्तीमध्ये रममाण राहिले होते, परंतु हे वचन दिलं होतं तुकाराम महाराजांनी की तू मेल्यानंतर मी काय करीन तर तीन मुठी माती मी तुला देईन, किंवा मी गेलो लवकर तर तू मला मोठी माती दे, त्याशिवाय आपला कार्यक्रम होणार नाही, सुटका मिळणार नाही. म्हणून काय झालं, एक दिवस काय झालं बघा, एवढा परमार्थ करत असताना महाराजांचा सुंदर असा परमार्थ आहे, भक्ती आहे चांगली पांडुरंगाची, आणि असं करत असताना महाराजांनी काय केलेलं आहे बघा, बरोबर कित्येक वर्षानंतर, कितीतरी वर्षानंतर <clears throat> Tukaram Maharaj वैकुंठाला गेले, परंतु ते कसे गेलेत, सदेह गेलेत. आणि वैकुंठाला गेल्यानंतर कुठला विधीच करता आला नाही ना, मातीसुद्धा देता आली नाही किंवा सावरणं नाही किंवा धावा नाही किंवा कुठलाच विधी नाही, आणि ते संस्कारच झाले नाहीत, कारण सदेह वैकुंठाला गेले महाराज. झाला असं की आता त्याच्यानंतर काय झालं, तर ह्यांचं वचन काय होतं की तीन मोठी माती देईन मी. बऱ्याच वर्षानंतर संताजी जगनाडे महाराजांचं मरण आलं, <clears throat> मृत्यू पावले महाराज, आणि सर्व समाज सगळा त्यांचा कुठं घेऊन गेले, आता कुठं जातच मेल्यानंतर माणसाला, आणि ते विधीसाठी घेऊन गेले. परंतु आता पुरायचं काम केलं, पुरताना मात्र व्हायचं असं की सगळा देह पुरला आणि तोंडावर माती पडली की ते उठून बसायचे. एकदा झाला असंच की सगळं पुरत पुरत आणलं आणि ते तोंडावर माती पडल्यानंतर ते उठून बसले की सगळी माणसं पळाली. म्हणजे आता हे काय झालंय, अचानकच माणूस उठतोय म्हणल्यानंतर. परंतु असं ज्या वेळेला परत तासानं आले की ते संताजी महाराज आडवे असायचे. परत आले की एक दोन वेळा काय केलं गावकऱ्यांनी किंवा त्यांच्या भावकींनी काय केलं तर ती मूठ माती देण्याचा कार्यक्रम केला. परंतु असं व्हायचं परत तासानं ते तोंडावर माती पडली की ते उठून बसायचे. मग शेवटी भाऊबंदसुद्धा कंटाळली, ती घरी गेली. त्यांचा बाळाजी नावाचा, बाळा तेली नावाचा मुलगा होता, तो मात्र झाडावर बसून राहिला आणि त्यानं म्हणला आता आपला शेवटी बाप आहे, आता हे असं का होतंय की तोंडावर माती पडली की का, म्हणून त्यानं काय केलं, श्वापद वगैरे हे करते, न पुरता जर आपण गेलो तर काय होणार आपल्या बापाचं. परंतु एकटाच झाडावर बसला आणि तो वाट बघू लागला. तर मध्यरात्री बरोबर तुकाराम महाराज वरून आले आणि विमानातून आले, उतरले आणि तीन माती त्यांच्या मुखावर ठेवल्या. म्हणजे तीन मुठी माती मुखावर ठेवल्याबरोबर ती शरीर मुजलं गेलं किंवा काय म्हणतो आपण त्याला, अंत्यसंस्कार पूर्ण झाले. आणि मग बाळाजींना कळलं की महाराज वैकुंठावरून आले म्हणून. म्हणून त्यांनी सांगितलं की एका तेलिया कारणे आम्ही कुठून आलो, वैकुंठावरून यावं लागलं आम्हाला. म्हणजे एवढा अधिकार संताजी जगनाडे महाराजांचा होता. पण आपल्याला काय नाही करायचं, आपल्याला फक्त काय करायचं की प्रत्येक प्रवचनामध्ये मी माझा सांगण्याचा प्रयत्न आहे, संत कसे होऊन गेले आणि त्यांचं काय होतं, अहर्निश नाम घेत होते ते. संताजी जगनाडे महाराज असतील किंवा कुठले इतरही संत, संताजी जगनाडे महाराज तर कायम आपल्या तेलाचा घाणा हाकत हाकत का होईना पण नाम घ्यायचे. बैलसुद्धा नामस्मरण कामा कानावर पडल्याशिवाय ते पुढे चालत नव्हता. म्हणजे इतकी भक्ती श्रेष्ठ केली होती संताजी जगनाडे महाराजांनी, त्याला तोडच नाही. म्हणून आजचं जे संत सेवा बघितली आपण की संताजी जगनाडे महाराज असं राहिलं पाहिजे. कलियुगामध्ये नाम तारक आहे आणि अहर्निश नाम जर घेतलं तर कामामध्ये काम मुख्य म्हणा राम. आणि अशी अवस्था होऊन जाईल की एक दिवस देव पाहावयासी गेलो, देव होऊनच ठेलो, तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे आपण देव पाहायला गेलो आणि देवच होऊन झालो, देवच स्वतः झालो असं महाराज म्हणतायत. म्हणजे नामस्मरणाची एवढी ताकद आहे, एवढा परमार्थ मोठा नामस्मरणाचा आहे. तर आता या कलियुगामध्ये नाम घ्या आणि अहर्निश कामामध्ये राहा, वाईट व्यसनं किंवा दुराचारी वागू नका आणि आचरण शुद्ध ठेवा आणि भगवंताला आळवा. हेच आपल्या प्रवचन सेवेतून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न आहे. रामकृष्ण हरी.